अर्धाली वय झाल्यावर, अर्धाली वय झाल्यावर लग्न करीत आहे.
पुष्पाबाईचं तसंच झालेलं आहे.
बाप्पा करा इकडं. थांबा थांबा जरा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिरामध्ये आलेलो आहे आपण. कटीला दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे.
दर्शन पाणी
हा, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तिकडनं पहिल्याचे दाखवलं, तिकडनं इकडनं.
बघा, नदीमध्ये मंदिर आहे हे मित्रांनो. सावकाश रे. नदीमध्ये मंदिर आहे, दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे हे. पुढे जाणार हे, थांबा. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही, नदीमध्ये मंदिर आहे. इकडे हे वरती मंदिर आहे. कर्नाटकमधील मेंगलोर इथे मंदिर आहे हे. चला चला चला. नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. फॅमिली आमची. ए, इकडं पहा. नमस्कार सर्वांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज आलेलो आहे मंदिरामध्ये आम्ही. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल यांचं. चला तर मग दाखवतो तुम्हाला व्ह्यू, मंदिरातला व्ह्यू दाखवतो.
कटीला दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. आज आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. नदीमध्ये मंदिर आहे मित्रांनो हे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पाहू शकता किती सुंदर दृश्य आहे असं. पूर्णतः नदीमध्ये मंदिर आहे. ही नदी आहे, पाहू शकता तुम्ही. ही नदी इकडनं आलेली आहे, सध्या पाणी नाही आहे तिला. हे मंदिर आहे.
आम्ही तिकडे उभा राहतो, तुम्ही फोटो काढा बघा तिथे चालेल ना?
चला चला चला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुरातन काळातील मंदिर आहे दुर्गा परमेश्वरी मातेचं. नदीच्या पात्रामध्ये मंदिर आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता ही आमची फॅमिली, तुमची अश्विनी ताई आणि मुली. महाप्रसादासाठी चाललेलो आहोत आम्ही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता किती सुंदर असं गार्डन आहे. महाप्रसादासाठी चाललेलो आहे आम्ही. हे पहा समोर दिसतंय नदी आणि नदीमध्ये ते समोरचं मंदिर आहे. कटीला दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कटीला दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. समोर नदी आहे, नदीमध्ये मंदिर आहे मित्रांनो. कर्नाटकवरून आहे आम्ही, बेंगलोर इथून. ही तुमची अश्विनी ताई आणि पुढे तिच्या पुढे आहेत मुली. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? समोर नदी आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुमची अश्विनी ताई आणि मुली.
कोण ग?
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाप्रसादासाठी चाललेलो आहे आम्ही.
लिपस्टिक बघू दे.
होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. हाय कर.
Hi.
काय चाललंय सर्वांचं युट्यूब फॅमिलीचं?
Happy Holi to all.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi to all very very much.
कसं वाटतंय वातावरण मित्रांनो? मंदिरामध्ये आलेलो आहे. दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे.
चांगले
खूप छान असं मंदिर आहे.
कुठले माती चांगले
महाप्रसादासाठी लाईन लागलेली आहे.
ಭಕ್ತ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ಒಂದು ಸೂಚನೆ, ದೇವಸ್ಥಾನದ ಭೋಜನ ಛತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದದ ಊಟ ಆರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಎಲ್ಲರೂ ಹೋಗಿ ಶ್ರೀದೇವರ ಪ್ರಸಾದದ ಊಟ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ದೇವಸ್ಥಾನದ ಭೋಜನ ಛತ್ರಡು ಪ್ರಸಾದದ ಒಣ ಶುರು ಆಪುಂಡು.
काय सांगितलं?
ಮಾತೆಲ್ಲ ಬೋದು ಶ್ರೀದೇವರನ್ನ ಪ್ರಸಾದದ ಒಣ ಸ್ವೀಕರಿಸಾಡು ವಿನಂತಿ.
महाप्रसादासाठी सांगतात, अनाउन्समेंट करतात आहे.
महाप्रसाद घेऊन जायचं सर्वांनी आल्यावर.
नमस्कार सर्वांना. होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाख लाख शुभेच्छा. मला दाखवा थोडं. होळीच्या लाख लाख शुभेच्छा. आणि कुठे लावून थोडा गंध
काय चाललंय सर्वांचं? खूप गरम आहे मित्रांनो.
आलाय. 1 9.
कोण त्याच्या कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट्स नाही करत आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. दुर्गा परमेश्वरी कटील माते, कटीलला दुर्गा परमेश्वरी मातेच्या मंदिरासाठी मंदिरात आलेलो आपण दर्शन करायला. नदीमध्ये मंदिरे पाहिलं असेल तुम्ही, समोर नदी आहे. काय चाललंय सर्वांचं? होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आमचं.
अनिल भाऊ धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मंदिरामध्ये आलेलो आहे, महाप्रसादासाठी चाललेलो आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, लाईव्ह आल्याबद्दल. अनिल भाऊ आलेले आहेत बघ.
होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
बाय.
आम्ही आलो बाहेर.
नमस्कार सर्वांना.
बाय बाय पण केलं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे ती. नदीमध्ये मंदिर आहे मित्रांनो. महाप्रसादासाठी लाईन लागलेली आहे इकडे. समोर नदी आहे, पाहू शकता नदी आहे आणि समोर मंदिर आहे. चला ए चल. सुंदर असं परिसर आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. मस्त हवा आली बघ. नमस्कार मित्रांनो, होळीच्या लाख लाख शुभेच्छा. आता तुम्हाला दाखवतो महाप्रसादाची कशी सोय आहे इकडे. नमस्कार सर्वांना, होळीच्या लाख लाख शुभेच्छा सर्वांना. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. लाईक केलं, धन्यवाद. पाहू शकता महाप्रसाद कशा पद्धतीने घेतला जातो इकडे. इकडची पद्धत कशी आहे पाहू शकता. इकडे सरका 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 तिकडे. मोबाईल देखा. महाप्रसादासाठी बसलेलो आहे आम्ही.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या मित्रांनो जेवण करायला. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने जेवण चालू आहे, महाप्रसाद कशा पद्धतीने भेटला जातो.
मागं आपण मागं व्यवस्थित बसण्यासाठी.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जेवणाची पद्धत पाहू शकता. मंदिरामध्ये जेवण कशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या पद्धतीने असं सर्वांना महाप्रसाद दिला जातो.